महाराणी ahilybaiholkar यांची जयंती एकतीस मेला बीबी गावात उत्साहात साजरी करण्यात आली. त्यांचा जन्म एकतीस मे एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी महाराष्ट्रातील चौंडी, सध्याचे अहमदनगर गावात झाला होता. अहिल्याबाईंना भारतीय इतिहासातील उत्कृष्ट महिला शासकापैकी एक मानले जाते. त्या काळात स्त्रियांना शाळेत जाण्याची परवानगी नव्हती, तेव्हा अहिल्याबाईंच्या वडिलांनी त्यांना लिहायला आणि वाचायला शिकवलं आणि पुढे चालून त्या उत्कृष्ट महिला शासक बनल्या. अशा पुण्यश्लोक ahilybaiholkar यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन करण्यात आलं. एकतीस मे रोजी ahilybaiholkar यांच्या जयंतीनिमित्त ठिकठिकाणी विनम्र अभिवादन करण्यात आलं. त्यामध्ये बुलढाणा जिल्ह्यातील lonar तालुक्यातील बीबी गावामध्ये पारंपरिक पद्धतीने जयंती साजरी करण्यात आली. सकाळी साडेनऊ वाजता गावातील मान्यवरांच्या हस्ते पूजन करण्यात आलं. त्यामध्ये बीबी गावातील सरपंच, तंटामुक्ती अध्यक्ष, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य तसेच गावातील महिला, पुरुष, लहान मुले मुली उपस्थित होते. संध्याकाळी पाच वाजता पारंपरिक पद्धतीने टाळमृदुंगाच्या गजरात पुण्यश्लोक ahilybaiholkar यांच्या पुतळ्यापासून मिरवणुकीस सुरुवात करून संपूर्ण गावामध्ये भव्य दिव्य मिरवणूक काढण्यात आली. त्याची सांगता पुण्यश्लोक ahilybaiholkar यांच्या पुतळ्या ठिकाणी करण्यात आली. त्यानंतर रात्री सात वाजता पुण्यश्लोक ahilybaiholkar यांची आरती घेण्यात आली व त्यानंतर प्रसादरूपी शिरा व पुलाव यांचा वाटप संपूर्ण गावकऱ्यांना करण्यात आला. त्यामध्ये पुण्यश्लोक ahilybaiholkar प्रतिष्ठान बीबी यांच्या वतीने कार्यक्रमाचं नियोजन छान पद्धतीनं करण्यात आलं होतं. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी रोशन चव्हाण. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
ब्रह्मांड महाराजाधिराज योगिराज परब्रह्म श्रीराम जय राम जय जय राम, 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 श्रीराम जय राम जय राम, श्रीराम जय राम जय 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 जय राम.